नीलिमा रामटेके यांची राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या जिल्हा युवती प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. नीलिमा रामटेके यांच्या मार्गदर्शनात समाजसेवेतील कार्याची पावती. नीलिमा रामटेके यांची प्रतिक्रिया. आजच्या खास बातमीत आपण अशा व्यक्तिमत्वाची ओळख करून घेणार आहोत, ज्यांनी समाजसेवा आणि युवतींच्या नेतृत्वात एक वेगळीच छाप सोडली आहे. त्या म्हणजे नीलिमा आनंद रामटेके. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांची भंडारा जिल्ह्याच्या जिल्हा युवती प्रमुख पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि चरण वाघमारे यांच्या शिफारशीने करण्यात आली आहे. नीलिमा रामटेके यांनी गेल्या काही वर्षात समाजात उल्लेखनीय कार्य केले आहे. महिला सक्षमीकरण, युवकांचे मार्गदर्शन आणि ग्रामीण भागातील जनतेसाठी त्यांनी झटून काम केले. त्यांचे हे कार्य आता पक्षातही मान्य झाले असून त्यांना ही मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. त्या युवांची प्रेरणा ठरल्या असून त्यांचे विचार, कार्य आणि समाजसेवा यामुळे त्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. पक्षाच्या नव्या जबाबदारीत त्या यशस्वी ठरतील अशी खात्री पक्षाने व्यक्त केली आहे.